नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारतामध्ये जे भारतामध्ये जे सध्या चालू आहे की जी वोट चोरी आपण जे बघतोय, मतांची चोरी चालू आहे, असं जर खूप मुद्दा उचललेला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने असा दावा केला की भाजपने मतांची चोरी करून त्यांचं जे सरकार आता सध्या जे बनलेलं आहे ते बनवलेलं आहे, असा दावा केलेला आहे. कर्नाटकमध्ये महादेवपुरा हे जे विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता आणि त्या त्या आरोपाला सर्वोच्च न्यायालयात सुद्धा दाखल केलं होतं. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये राहुल गांधींनी अशी मागणी केली की एक लाख जे मतदान केंद्र आहेत भारतामध्ये त्याची C C T V footage मागितली होती. तर त्याचा दाद मागण्यासाठी आपले जे निवडणूक आयोग आहेत, जे आयुक्त आहेत जी निलेश कुमार, ह्या निलेश कुमार यांकडे ज्यावेळेस उत्तर मागितले, इलेक्शन कमिशनला ज्यावेळेस उत्तर मागितले, त्यावेळेस निलेश कुमार यांनी असं उत्तर दिलं की जी काही तुम्ही कंप्लेंट टाकलेली आहे त्याची जी व्हिडिओज तुम्ही मागताय ती व्हिडिओ देता येणार नाही, कारण त्या व्हिडिओमध्ये आमच्या माता, भगिनी, आई या सगळ्या ज्या आहेत त्यांचं व्हिडिओ फुटेज आम्ही कसं देणार, असं एकंदरीत मत या निलेश कुमार यांनी दिलेलं आहे. तो माणूस पूर्णपणे विकले गेलेला आहे. जर त्याला जर आपण एखाद्या कुठल्या प्रायव्हेट माणसाची व्हिडिओ मागत नाही किंवा आपण कुठले वेगळे व्हिडिओ मागत नाही, हे जे काही व्हिडिओ आपण मागतोय ते सध्या जे मतदान केलेल्या लोकांचे ते व्हिडिओ राहुल गांधींनी मागितले होते. राहुल गांधींनी ज्यावेळेस कोर्टात ज्यावेळेस ती दाद मागितली त्यावेळेस कोर्टाने असं सांगितलं की एवढे सगळे व्हिडिओ देणं हे अव्यवहार्य आहे, असं कोर्टाने राहुल गांधींना सांगितलं. आणि निवडणूक आयोगाने याच्यावर असं उत्तर दिलं की जे काही तुम्ही फुटेज मागताय किंवा एखाद्या गोष्टीची तुम्हाला पुष्टी करायची आहे तर ते जर तुम्ही कोर्टामध्ये मागितलं तो जो व्हिडिओ आहे तो पंचेचाळीस दिवसाकरता राखीव ठेवला जाऊ शकतो, पण नंतर ते व्हिडिओ डिलीट केले जाऊ शकतात. असं कुठल्या नियमातले हे त्यांनी निलेश कुमारलाच माहिती, कारण तो ऐकतोय, कारण विकलेलाच गेलेला आहे तो म्हणा तो कसला ऐकतोय, घंटाच ऐकतोय. जर तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर त्याची सुरुवात कर्नाटकमध्ये एक ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीसमध्ये राहुल गांधींनी वर्षभर सर्वे केल्यानंतर त्यांना असं जाणवलं जाणवून आलं की हे जे काही चाललेलं आहे हे सध्या चुत्या बनायचं काम चालू आहे आणि मतांची चोरी चालू आहे. ते मी तुम्हाला कसं ते सांगतो, आता खूप मोठं त्यामुळे वाचून दाखवतो. जर तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर महादेवपुरा विधानसभामध्ये जी चोरी झाली ते मी तुम्हाला सांगतो कशी ती. महादेवपुरा मतदार यादीमधील अकरा हजार नऊशे छप्पन्न ही डुप्लिकेट मतं त्यामध्ये सापडली होती. चाळीस हजार नऊ ही मतं ही लाईक नाही म्हणतो आपण कसं ते ते अवैध, म्हणजे मी राहतो इथं, आपला ॲड्रेस आहे पाकिस्तानचा किंवा दुबईचा ॲड्रेस आहे, तुम्ही राहता इथं. हे जे तुम्हाला सीन आता हायड्रोजन बॉम्ब दोन कसं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल नक्कीच. पण जे चाळीस हजार नऊ मतं जी वेगवेगळी मतं सापडली ते दहा हजार चारशे बावन्न मतं ही मोठ्या प्रमाणात नोंदणीकृत म्हणजे त्याच पत्त्यावरील ऐंशी लोकांचे उदाहरण, चार हजार एकशे बत्तीस अवैध फोटो म्हणजे चुकीचे फोटो लावलेला व्हिडिओ, चुकीचे फोटो असलेला जे वोटर I D card आहे आणि तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव नवीन मतदार म्हणून नोंदणी केली. त्यामध्ये फॉर्म नंबर सिक्स म्हणून असतो, जे आपण इलेक्शन कार्ड काढायला ज्यावेळेस जातो त्यामध्ये तो फॉर्म सिक्स सिक्स असतो, त्याचा एक चुकीचा वापर करताना आपल्याला ते दिसून आलेलं आहे. आणि जर तुम्ही बघितलं द घर क्रमांक पस्तीस, ज्या कथित घरामध्ये ऐंशी मतदार होते, म्हणजे एक घर ऐंशी लोक. आता ऐंशी लोक गुडवचित एकमेकांवरती. व्हिडिओमध्ये घाण बोललं तर राग येईल, पण या लोकशाहीची अशी वाट लागलेली नाही ह्या राजकर्त्यांनी अशी घोडा लावला चांगलाच देशाला. तुम्ही जर बघितलं तर एका घरामध्ये आपल्याला इथले चाळीस ते पन्नास लोक सुद्धा खूप, अरे दहाच्या वर कोणी सांभाळू शकत नाही. ऐंशी घरा ऐंशी लोक एकाच घरामध्ये कशी कशी बसणार आहेत? हा निव्वळ एक साधा प्रश्न आहे. जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर येथील रहिवासी दीपांकर सरकार यांच्या मते घर दहा फूट आणि तीन मीटर म्हणजे उंच एक लहान इमारत होती. द प्रिंटनुसार जिल्हा निवडणूक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी निवासस्थानी अठ्ठ्याहत्तर मतदारांबद्दल चौकशी केली होती. अठ्ठ्याहत्तर मतदार कशाला म्हणतात? एक नाही अठ्ठ्याहत्तर, एका एका मताने फरक पडत होता. अठ्ठ्याहत्तर मतदारांची चौकशी केली होती. आणि त्यानंतर असे म्हटलं की मतदाराचे वडील आणि घर क्रमांक चुकीचे होते. त्या शकुनी देवी नावाच्या सत्तर वर्षीय महिलेचे उदाहरण दिले, ज्यांची मतदार म्हणून दोनदा नोंदणी झाली होती. म्हणजे एकच बाई दोन दोन ठिकाणी नियुक्ती करते, म्हणजे मतदान करते. त्यानंतर त्या त्याचंच एक सेंटेन्स मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर नितीश निलेश कुमार जे आयुक्त आहेत निवडणूक आयोगाचे, त्यांनी असं सांगितलं की त्यांना असं जाणवलं की बाबा हां एक आदमी इधर वोट कर सकता है. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला असं जाणवलं की असं असं हा सीन. ज्यावेळेस राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती असा आरोप केला तर आयोगाने यांना असं उत्तर दिलं की एकोणीसशे साठचा जो नियम आहे ब निवडणुकाचा, त्याच्यामध्ये असं सादर करण्यात आलं की त्यांनी असं सांगितलं आयुक्तांनी की जर हे तुम्ही लेखी पुरावे द्या आणि ह्याचं एक सादर पत्र ते तुम्ही आम्हाला आणून द्या. पण ते काही झालं नाही माझ्या मते. पण ते लेटरी लेखी पुरावा न दिल्यामुळं, कारण कसं लेखी पुरावा जरी दिलं तर हे तेच उत्तर देणार आहेत, असं झालं नाही, तसं झालं नाही, हे झालं नाही, ते झालं नाही. म्हणजे जनतेला चुत्या बनवायचं काम सध्या निवडणूक आयोगाकडनं चालू आहे, हे आपल्याला स्पष्ट दिसतं. आपल्या मतावर देश चालतो, देशावरनं राजकर्ते घडतात, राजकारणावरनं देशाच्या प्रत्येक पायरी ही घसरली जाते किंवा बिघडली सुद्धा जाते आणि बनली सुद्धा जाते. त्यामुळे आपण जे मत देतो योग्य ठिकाणी जाते की नाही, कारण लोकांपेक्षा देश महत्त्वाचा आहे हे अंधभक्तांनी लक्षात ठेवावं. ज्यावेळेस हा जो वरवंटा आहे यांचा, हे जो आपल्या घरावर फिरवलं त्यावेळेस कळेल की आपण अंधभक्त म्हणून किती चुत्यागिरी केली. आपल्याला सगळं दिसतंय तरी सुद्धा आपण शांत बसतोय, म्हणजे आपण एक गाढव आहोत. जर बघितलं तर आपण आपल्याला मला ना काँग्रेसशी घेणं देणं ना बी जे पीशी घेणं देणं, ही दोघंही साप आहेत, या दोघांनी देशाला डसलेलं आहे. पण सध्या जे अतिप्रमाणात हुकुमशाहीचं जे चालू आहे त्यात अतिशय चुकीचं जास्त प्रमाणात आहे. आता ह्याच्या व्हिडिओमध्ये काही लोक असं बोलतील की या हे जे पुरावे आहेत, राहुल गांधी हे कोर्टात का घेऊन जात नाहीत, तर दोन हजार पंचवीस ऑगस्टमध्ये असा एक नियम लागू करण्यात आला होता की निवडणूक आयोग आणि त्या प्रत्येक त्या संदर्भात जे काही असेल त्याच्यावर कुणीही आक्षेप घेऊ शकत नाही किंवा त्यांना पुरावे मागू शकत नाही. ह्यांचा जो निर्णय असेल तो फायनल असेल, तो जनतेला झक मारून ऐकून घ्यायला लागेल. म्हणजे पूर्णपणे हिटलरशाही या भारतामध्ये लवकरच येईल जर आपण लवकर जागे नाही झालो तर. आपल्याला जर कळलं नाही आपण कुणाला मतदान दिलं पाहिजे, कारण लक्षात ठेवा पुतळे बितळे सगळे उभे करून पोट भरत नाही. ॲट the end जनतेला स्वतःचं पोट स्वतःच भरावं लागतं. राजकारण्यांनी खूप कमवलं, आपली गांड मारली साठ वर्षांनी, आत्ताची दहा वर्ष. आपल्याला वाटतं काँग्रेसनंतर तरी बी जे पी चांगली, बी जे पी पण त्याच्यावर बाराची निघली.
इतक्या वर्षात एवढं तर कळलं की लोक बी जे पीला काय देत नव्हते. माझा प्रखर विरोध हे बी जे पी पक्षाशी नाही, पण त्यांची विचारधारा आहे ती अतिशय घाण आहे आणि अतिशय चुकीची. तर त्यांनी लवकरात लवकर जे काही आहेत मतांची चोरी, त्यांनी हायड्रोजन बॉम्ब जो पडला राहुल गांधींनी जो टाकला आत्ता दोन दिवसापूर्वी, त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत जो काही आपला घ घोटाळा आहे, जे काही पुढचे इलेक्शन्स येणार आहेत महानगरपालिकेचे, कुठलेही इलेक्शन्स असू दे, त्या इलेक्शन्समध्ये काय करायचं, माणूस बघून मतदान करा, पक्ष म्हणून मतदान करू नका. कारण ॲट the माणूस कामाला येतो, पक्ष कामाला येत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.